Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वडगाव पुणेमध्ये ऐंशी वर्षापासून म्हणजे एकोणीसशे पंचेचाळीस पासून बाप्पाची स्थापना असलेले समस्त गावकरी मंडळ. मंडळाचे अध्यक्ष अमोल दादा दांगट आणि कार्याध्यक्ष आनंददादा दांगट हे बऱ्याच वर्षापासून मंडळाची धुरा सांभाळतात आणि सामाजिक कार्य करतात. आत्ताच त्यांनी एका गरीब मुलीला तिच्या पुढील शिक्षणासाठी, तिला एम बी बी एससाठी लॅपटॉप घेण्यासाठी एक्केचाळीस हजार रुपयाची मदत केली. या मंडळाप्रमाणे बाकीच्या मंडळाने आदर्श घ्यावे असा उपक्रम राबवला. पुणे जिल्हा ब्युरो चीफ पांडुरंग राजे.
नमस्कार, आपण आज आलोय अ, वडगावातील समस्त गावकरी मंडळ या अ, मंडळांना भेट देण्यासाठी. तर या मंडळाचे अध्यक्ष आहेत अमोलदादा दांगट पाटील, यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत या मंडळाबद्दल की हे मंडळ कधीपासून स्थापना झाली आहे, काय आणि याचा काय उद्देश आहे किंवा लोकांना पर्यंत कसं एकत्रित करता येईल, या विषयावर जे काय अ, सांगतील ते आपण ऐकूया. अ, अमोलदादा, तुम्ही काय सांगू सांगाल या आपला जो मंडळ आहे समस्त गावकरी मंडळ वडगावचे, त्याची स्थापना कधीपासून झाली आणि अ, काय म्हणजे याचा उद्देश, आपण या गावामध्ये आपण कशा कशा पद्धतीने आपण काय काय प्रोग्राम करतो किंवा आपले काय उद्देश आहेत, या गणपती बाप्पाच्या या मंडळापासून आपल्या काय लोकांपर्यंत काय सेवा करता तुम्ही, या सगळ्याबद्दल मला थोडीशी तुम्ही अ, माहिती सांगा.
मंडळाची स्थापना ही एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झालेली आहे. देश स्वतंत्र होण्याच्या उंबरठ्यावर असताना त्यामध्ये योगदान देण्यासाठी आमच्या जुन्या काळातील गावकऱ्यांनी त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की आपण पण देशासाठी काहीतरी योगदान दिलं पाहिजे. टिळकांनी चालू केलेल्या गणेश उत्सवाला सगळ्या लोकांना एकत्रित करण्यासाठी वडगाव बुद्रुक ग्रामस्थांनी सगळे लोक एकत्र यावी यासाठी या गणेशाची स्थापना केली. ती गणेशाची स्थापना आमचे ग्रामदैवत काळ भैरवनाथ मंदिर येथे स्थापना केली. जुन्या काळात म्हणजे आता ऐकून आहे आमच्या आजी वगैरे सांगायची, जुन्या काळात संपूर्ण गावात एकच गणपती बसायचा, तिथे अं, झोपाळ्यावरती बसायचा. आमचे अं, मंडळाचे स्फूर्तीस्थान चंद्रकांत यशवंत दांगट पाटील यांच्याच मार्गदर्शनाखाली तेथे गणपतीची स्थापना झाली व स्वातंत्र्यासाठी आपण काय योगदान देता येईल यावरती तेथे सर्व नियोजन झाले, असं जुन्या काळातील लोक सांगत आहेत.
बरं. याची स्थापना एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये झालेली आहे. बरं. तेव्हापासून म्हणजे मंडळाचा कोण म्हणजे कारभार वगैरे सांभाळतोय?
एकोणीसशे पंचेचाळीस साली स्थापना झाली. आता जुनं तर एवढं मला काही आठवत नाहीये, तर जुनं आता काय आठवत असेल तर आमचे कार्याध्यक्ष आनंददादा दांगट पाटील हे सांगू शकतील. मला जोपर्यंत आठवतंय, मी एकोणीसशे नव्वद पासून मला आठवतंय, त्यावेळेसपासून आमचे आनंददादा एकदा अध्यक्ष होऊन गेले. आमचे वडील विलास भाऊ दांगट पाटील, आमचे चुलते प्रकाशदादा दांगट पाटील, तसेच पंढरीनाथ आप्पा दांगट पाटील, मनोज शंकर दांगट पाटील तसेच गजानन दांगट पाटील व अविनाश दांगट पाटील हे अध्यक्ष होऊन गेलेत आणि दोन हजार आठ पासून ते आतापर्यंत मी अध्यक्ष म्हणून या पदावरती सगळ्या गावकऱ्यांचा मान आहे म्हणून मी याच्यावरती अजूनपर्यंत आहे.
आपण काय या मंडळासाठी आपण अ, काय सामाजिक उपक्रम करता किंवा लोकांना कसं एकत्रित आणण्याचा तुम्ही प्रयत्न करता?
आताच्या गणेश उत्सवाचा आता तुम्ही तर सगळीकडे पाहिलं असेल, गणेश उत्सव लोकांना एकत्रित येण्याचे आता सगळे अं, ते काही राहिलंच नाही. सगळीकडे दा धांगड धिंगाणा सगळं चालू झालेलं आहे. तर त्यामुळे आम्ही पण आता एक म्हणजे आम्ही पण असं काय नाही आम्ही करून बसलो, पण आता आम्ही पण असं एक अं, सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून ठरवलं की आपण समाजाकडून वर्गणी गोळा करतो, तर समाजासाठी पण आपण काहीतरी देणं आहे. त्यासाठी मग आमच्या पहिला मुद्दा आला वडगाव बुद्रुकचा जो मुख्य चौक आहे चंद्रकांत यशवंत दांगट पाटील चौक, हा आम्ही सुरक्षित करायचं ठरवलं. तर आम्ही या ठिकाणी एक बारा कॅमेरे लावून पूर्ण चौक कॅमेऱ्याच्या ह्याच्या प्रक्षेपणात आणले. त्यामुळे येथे होणाऱ्या सगळ्या हालचाली आपले सिंहगड रोड पोलीस स्टेशनलाही त्याची पूर्ण मदत झालेली आहे कॅमेऱ्यांमुळे. पुढे काय गुन्हे घडले काय झाले ते कॅमेऱ्यांमुळे मेन चौक असल्यामुळे त्यांना तपासालाही उपयोग पडलेला आहे. आणि आमचं उद्दिष्ट होतं की लोकांची सेफ्टी व्हावी, ते आमचं उद्दिष्ट पूर्ण झालेलं आहे. तसेच आम्ही शैक्षणिक लोक शैक्षणिक विद्यार्थ्यांनाही मदत करतोय. कालच आम्ही आपल्या भागातील डीसीपी संभाजी कदम साहेब यांच्या हस्ते अं, सिद्धी थोपटे या मुलीला दहावीमध्ये पंच्याण्णव टक्के मिळाले, पण आता घरची परिस्थिती एवढी नसल्यामुळे तिला आता डॉक्टरकीला ऍडमिशन घ्यायचं आहे. त्यासाठी आम्ही मंडळाच्या वतीने तिला काल एक्केचाळीस हजार रुपये लॅपटॉप घेण्यासाठी दिलेले आहे. म्हणजे आता आम्ही असं ठरवलेलं की काहीतरी आपण समाज उपयोगी उपक्रम बी केले पाहिजेत. मंडळाच्या वतीने आम्ही रक्तदान शिबिर गणेश जयंतीच्या वेळेस भरवतो. गणेश जयंतीला इथे मोठा अन्न अं, अन्नदानाचा सोहळा असतो, कमीत कमी पाच एक हजार लोकांचा आपण अन्नदान करतो. परत वर्षभरी आपण मोठे नाही पण छोटे छोटे उपक्रम करत असतो. कारण का आता सर्व कार्यकर्ते सगळे कामाला आहेत का आहेत, त्यांच्या वेळेनुसार आपण छोटे छोटे उपक्रम करतो. आपण मध्ये पूर आला तेव्हा पूरग्रस्तांनाही मंडळाच्या वतीने एक दीड लाख रुपयाचे पूर्ण धान्य वगैरे ब्लँकेट वगैरे चिपळूण रत्नागिरी या ठिकाणी कोल्हापूर या ठिकाणी आपण दिलेले आहे.
काय सांगाल, आत्ताच अ, मराठा आरक्षणासाठी अ, मनोजदादा जरांगे पाटील यांनी उपोषण केलं आणि काय वाटतं तुम्हाला की अ, या गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे का काय, त्यांचा एक अ, जल्लोष होता, जयघोष होता की आम्हाला अ, एक चांगलं हे भेटलं, तर याबद्दल काय सांगाल?
आता मनोज दादा जरांगेंनी हे सर्व समाजासाठी आंदोलन केलं होतं, समाजाच्या भल्यासाठी त्यांनी केलं. पाच दिवस आमरण उपोषणाला राहिले, त्यांची तब्येत बिघडली. आमच्या कार्याध्यक्षांच्या वतीने त्यांच्या वैयक्तिक त्यांनी ते ते फरसाण, चिवडा, बिस्किटचे पुडे, पाण्याची बॉटल मदत केली. आणि आता जो सरकारने जी आर काढला आहे त्याच्यावरनं जे गरीब आपले शेतकरी लोक आहेत त्यांना जर त्या ह्याच्यामध्ये दा- सामील करून घेतले तर त्यांची उपजीविका भागेल आणि त्यांच्या मुलांना शिक्षण शैक्षणिक ह्याच्यासाठी जास्त फायदा होईल, माझं असं म्हणणं आहे याच्यामुळे.
बरोबर, छान वाटलं दादा तुमच्याशी बोलून. अं, पुढे आपल्या अं, या मंडळाचे कार्याध्यक्ष आहेत आनंददादा पाटील, यांच्याशी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल दादा आपल्या मंडळाबद्दल?
मंडळ एकोणीसशे पंचेचाळीस साली स्थापन झालं. आता अमोलचा त्र्याऐंशीचा जन्म आहे, माझा पंच्याहत्तरचा. पण आम्ही ज्या जुन्या लोकांकडनं ऐकतो, हे करतो. आता मी जे माझ्या दहा पंधरा वर्षाच्या असताना बघितले, अमोलचे वडील असतील, आमचे दुसरे भाऊ असतील, चुलते असतील, ते सगळं मंडळाचं बघत होते. आणि झोपाळ्यावर पूर्वी कमळाचा गणपती असायचा, कमळामध्ये बसलेला. तशीच म्हणजे दरवर्षी बुडवली तरी तशीच मूर्ती आणायची. आणि आपलं सिंहगड रोडचं <clears throat> हे जे गावचं मंडळ आहे लक्ष्मी रोडला जातं. आपलं आपला एक वडगाव बुद्रुक आणि वडगाव खुर्द हे दोनच सिंहगड रोडला गावांना पुण्यातले पास आहेत. शेवटच्या दिवशी जे सांगता मिरवणुकीत लक्ष्मी रोडचे येतात. तर यावर्षी पण आपलं मंडळ लक्ष्मी रोडला जाणार आहे. शेवटची विसर्जन मिरवणूक आहे ती पुण्यामध्ये आपली आहे.
आता उद्या किती वाजता आपण विसर्जन मिरवणुकीचा आपण म्हणजे प्रोग्राम केलेला आहे?
आज संध्याकाळी गाव गावातील भजनी मंडळातर्फे भजन होतं इथं आणि बारा वाजता गणपती उचलला जातो आणि बारा वाजता मग आम्ही जाऊन लाईनीला लागतो पुण्यामध्ये जाऊन.
बाकी अं, जे मनोजदादा जरांगे अं, पाटील यांच्या यांनी जे आरक्षणाबद्दल गणपती उत्सवामध्ये त्यांनी हे केलं होतं, त्याबद्दल काय सांगाल?
आता दादांनी जे केलं ते संपूर्ण समाजासाठी केलं. अक्षरशः घराघरात त्यांचे फोटो लावावं आणि त्यांचं पूजन करावं असं त्यांनी मराठा समाजासाठी केलेलं आहे. आता मी माझ्या तोंडाने सांगत नाही, पण आम्हाला जे करता येईल, जे काय मदत करता येईल, आमचे काही <clears throat> मित्र होते गणपतीमुळं आणि ह्याच्यामुळं आम्हाला काही जाता आलं नाही, तर तिकडे जे होते त्यांना आम्ही फोन करून विचारलं काय आणता येईल, काय देता येईल हे, तर त्या हिशोबाने आम्ही आम्हाला जेवढं जे काय करता येईल खारीचा वाटा ते आम्ही करण्याचा प्रयत्न केला.
चला, धन्यवाद दादा. अं, तुम्ही अं, चांगल्या प्रकारे मंडळाची अं, माहिती दिली. अं, मी पांडुरंग राजे, पुणे ब्युरो ब्युरो चीफ, अं, पुणे जिल्हा, अं, इंडिया टीव्ही. धन्यवाद.